गाईज बघा, यशदानी पण ब्लॉग चालू आहे, मी पण ब्लॉग घेतलाय यशदानी पण.
जेवण वगैरे मस्त झालंय आपला. Hello guys, welcome back to new vlog. तर बऱ्याच दिवसातून हा vlog मी चालू करतोय. याचं कारण म्हणजे माझा मेडिकल इश्यू. तर आता पूर्णपणे मेडिकल इश्यू सॉल्व्ह झालेला आहे, थोडाफार बाकी आहे ते पण होईल क्लिअर. आणि आज प्लॅन झालेला आहे बाहेर जायचा. तुमचा भाऊ एकदा निघाला की निघाला, मग थांबत नाही घरात. आणि आता असंच झालंय, आज बरं झालो आणि आजच चाललोय एका ठिकाणी लांब. तर पप्पा आहेत, पप्पा आणि मामा मला आता घ्यायला येत आहेत. तर आता प्लॅन झालेला आहे शनी शिंगणापूरला जायचा. तर निघूयात आता. मम्मीने काय चहा खारी दिली ती खाऊ आणि मग निघू. तर चला बाय. मला एका गोष्टीचं वाईट वाटते गाईज, एवढे दिवस मी डेली vlog बनवले, काय काय केलं, कुठे कुठे गेलो, कुठे कुठे फिरलो, काय काय किती किती ॲक्टिव्हिटीज, एवढ्या ॲक्टिव्हिटीज केल्या आणि आपले 6 दिवस vlog बंद झाले. या गोष्टीचं खूप वाईट वाटते. जर मी रिकवर झालो असतो लवकर 1-2 दिवसात तर मी vlog बनवले असते, पण घरात काय vlog बनवणार, पूर्ण दिवस घरातच, 6च्या 6 दिवस घरात. आता 7व्या दिवशी माझी आंघोळ झाली. एवढ्या दिवसातून मी आंघोळ <laughs> केले गाईज. अवतार बघा कसं झालंय. तर निघूयात आता. काय लाईफ अप्स अँड डाऊन्स आते रहते है, एवढा टेन्शन नाही घ्यायचा. चला आता जस्ट मी आले खाली, इकडे बसले आई, इकडे ध्रुव बॅट बॉल खेळतोय. तर आई,
हॅपी रोज डे.
काकीने मला हॅपी रोज डे केलाय.
एवढ्या दिवसातून तुझा आजचा चांगला होते दिवस, त्याच्यासाठी तुला हा रोज.
काय
एवढ्या दिवसातून ब्लॉग करतोय ना, त्याच्यासाठी तुला आज रोज दिला, त्याच्यासाठी बोलली मी तुला हॅपी रोज डे.
का ध्रुव मला गिफ्ट बघ काय भेटला.
ध्रुवला पण हॅपी रोज डे.
नाही ध्रुवला नाही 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 नाही.
ये आता माझं वापस ये.
हा हे घे, तू पण वापस घे, चल बघ अशी आहे.
दे, तू पण दे. Bye bye.
तर काहीच आपण आता फायनली निघणार आहोत. कुठे नाही, आता आपण जाणार आहोत भूम. तर इकडे हा क्रिकेट खेळतोय आणि हा जर बॉल टीव्हीला लागला तर हा माझ्या हातातून गेला. टीव्हीला लागला तर तू माझ्या हातातून गेलास. हा तर शानपणा करायची नाही.
प्रशांत मामाची एंट्री झालेली आहे आपल्या घरी. त्याची ड्रेसिंग हार्ड असते नेहमी, कुठले पण कपडे असू दे, कुठे पण जायचं असो, त्याची ड्रेसिंगच हार्ड असते.
शेवटी तुझाच भाचा येणार आहे मी.
हा बाचा.
तुझाच मामा येणार आहे मी, तू माझा भाचा आहेस.
हा. इथे आई आली आमची, पप्पा पण इकडे रेडी आहेत.
पटीन टाकलेलं टावेल गाडी पुसलं कसं केलं?
इकडे बिग बॉस चालू आहे marathi. गाईज, आम्ही निघालो आता Shani Shingnapur. CNG वगैरे केलाय फुल.
चुकीचं आहे इथं, एक प्रॉब्लेम आहे.
निघूयात. इथं 3 वेळा CNG भरायला लागतो आपल्याला.
नाही, इथं चुकीचं आहे एकदम.
गाडी होती, कुठली गाडी होती?
गाईज बघा, यश दादाने पण ब्लॉग चालू आहे.
चिकू येतो तू?
मी पण ब्लॉग घेतला यश दादा पण.
काय रे, घे तुझी अमानत.
हाय.
मामा मामा आता यश दादा घेऊन आलेले आहेत.
हा. हा, पप्पा कुठे असले?
त्या या मामाचा फोन आहे.
आत्ता उठलाय काय?
नाही, शाळेत आलो
मग
मला जरा घ्या ना आतमध्ये, तिकडे
आता.
बस ना.
सारखं.
नको ना, तू कशाला येतो?
अरे असंच टाइमपास,
का रे?
कंटाळा आलाय.
कंटाळा.
बस.
आता आम्ही पोहोचलोय शहापूरमध्ये गोटेघर. आता निघूयात. अचानक प्लॅन झालाय आमचा. तसे 12:30 झालेत. झालंय
संध्याकाळी 7ला बसणार आहेत.
ते तर आम्हाला माहिती आहे, आम्ही लेट पोहोचणार आहेत.
डेंजर.
मामा, किती वाजता पोहोचू आपण?
का उघडी होता?
निघू ना, 2 तासात पोहोचू. 2
काय काय?
हे बघ.
2 तास, 2 तास.
2-3 तासात पोहोचू.
4 तासाचा रोड आहे. चला बघूयात.
पॉवर बँक गरम
काय बोलता?
हाय.
झाला.
उतरलो आम्ही गाडीला पाणी मारायला. जस्ट फास्टॅगला पण रिचार्ज मारली. आम्ही शहापूरवरून एंट्री घेतो समृद्धी महामार्ग जॉईन करायला. लावलाय, थोडंसं वाढवतो, मागचा पण लावायला लागतो.
पाठीमागचं.
तर काही आता गाडी वगैरे मस्त धुतलंय, इकडे खाऊ घेतलंय, जेवण वगैरे पण मागे ठेवलंय. आता निघालोय आम्ही आमच्या मार्गाला. आता इथून समृद्धी हायवे येणार लवकरच. इकडे मागे मावश्या बसल्यात, माझे मामा पप्पा बसल्यात, इकडे मामा ड्रायव्हिंग करतोय. चला,
शीट वरती असला मजा येते चालवायला गाडी उलटा.
मला पण चालू आहे.
खाली असल्यावर भारी वाटतं उलट, सिडन वाटतं एकदम.
हा का? असं आहे का?
हा,
ब्लॉक घेतला ना कोणी? काही घेतला का? सर्व कितीला पडला?
त्याच्याकडे झालं.
रायकर रायकर तू ओळखतो.
काय कर.
आता आम्ही सिन्नरला एक्झिट घेऊन शनी शिंगणापूरच्या रोडला लागलोय. इकडे ब्रिजच्या खालून जायचं आहे, तो तिथून असं.
चला, एक्झिट घेतले फायनली आपण. गाईज, आता टाकलाय पेट्रोल गाडीत आणि पुढे जाऊन बोलतो तिकडे CNG.
बोला भाऊजी. हा चला लागू तर Shani Shingnapur.
आपण रिस्क नाही घेत, आपण पेट्रोल टाकून दिलाय गाडीत.
इथं
गाईज, इकडे उतरलो आम्ही श्री स्वामी समर्थ हॉटेल. चला, चप्पल रे. जेवण वगैरे घेतला आपण. कसं वातावरण बघा इकडे कसा. चला चला गाईज. गाईज, आम्ही थांबलो श्री समर्थ हॉटेल आणि इकडे खूप गाड्या जोरात चालतायत. इकडे आपली पंच उभी आहे. तर काय खायचं काय नाही ठरवतील. छोटंसंच हॉटेल एकदम. गाईज, प्रशांत मामानी घरून जेवण आणलंय मस्तपैकी एकदम. मावशांनी मागवलाय रसवडा.
वडा उत्सव बोलतात.
काय काय
वडा प्रशांत डिश.
वडा उसळ. मी भाकर आणि हे खाणार आहे मटार. जेवण वगैरे मस्त झालंय आपला. आता निघूयात मंदिराकडे. गाईज, आम्ही आलोय आता संगमनेरच्या CNG पंपवर. तर इकडे गेले लाईट आणि आम्हाला अजून 100 किलोमीटर पुढे जायचं आहे.
मावशीने खूप झोप आले सांग ना.
<laughs> मावशीने मावशा काय पण नका बोलू. मावश्या झोपतायत, पप्पा पण झोपल्यात,
मावशी मला काकाच बोला आता.
काका मजा नाही. मावश्या कसा रुबाब आहे.
मावशी बरं वाटतं.
काय तिकडे भेटलाय CNG.
म्हणजे आम्ही भात चालवतो असं यश ना मी.
नाही, तुला तर येत चालवत असला तर बरा झाला असता.
लागते ना, याच्यामुळे जरासं मन होतं.
आता आपण कोणत्या सिटीमध्ये आहेत?
संगमनेर.
प्रॉपर संगमनेर ना? तर ही आहे संगमनेर सिटी. पडला अरे पडला,
नाही, बारीक आहे, बारीक.
स्लिप मारली.
एक मारले टर्न होईल ते.
स्लिप मारली. काहीच कॉन्टेंट भेटला.
नशीब त्याच्या याला लागला, कमरेला लागला, डोक्याला लागला सुद्धा वाट लागली. हा ना.
बापरे, खतरनाक पडला काहीच.
खरं ऍक्च्युली माझा झाला होता चालू.
कुठं
नाही का, शेलारला पडलो होतो. डायरेक्ट इथंच फटका बसला होता हनवटीला. टाके पडले ना. टाके पडले, वरचा खालचा भाग अलग अलग.
आम्ही परत उतरलोय CNG टाकायला. इकडे CNG pump भेटलाय, कारण या साईडला जास्त करून CNG भेटत नाही आणि भेटला तर टाकून घ्यायचा, चान्स नाही सोडायची. बघूया तिथं प्रेशर कितीच आहे. प्रेशर थोडा कमी आहे, प्रेशर कमी आहे थोडासा.
मग काम झालं ना.
चला आता CNG वगैरे टाकले आम्ही. थोडा लेट झालाय आम्हाला पोहोचायला खूप.
किती वाजले?
4:30.
चायला तरी बरंच लेट झालो.
जवळ आहे का?
हो ना, त्या
अजून 36 किलोमीटर आहे,
हा.
अजून 36 किलोमीटर आहे.
हा.
<laughs>
ते लावलं नाही
गाईज, ह्या साईडला ऊसाचे मळे खूप, अख्ख्याकडे ऊसाचे मळेच.
दोघं आले काही त्याची.
काहीच काय वातावरण झालंय खतरनाक बाहेर. आणि आम्ही उतरलोय रस प्यायलाय म्हणलं माय म्हणजेच <laughs> ऊसाचा रस. वातावरण बघा गाईज, वातावरण आहे का नाही कडक, पण कडक वातावरण आहे का नाही गाईज. मामा याला बोलतात वातावरण फ्रेश.
बैलाला दाखव ना.
याचं काय सिस्टम आहे?
बघा आता आमच्या बैलापासून ऊसाचा रस मस्तपैकी आम्ही छानपैकी नॅचरल ऊसाच्या शेतीत आलोत आम्ही. आता आम्ही ऊसाचा रस मस्तपैकी टेस्ट करू.
ते गेलेत ऊसाच्या रसाच्या मळ्यात. <laughs> हे पण वातावरण खरंच जाम भारी आहे.
खूप अप्रतिम वातावरण.
आपण जेवढ्या पण ठिकाणी जातो तिकडे वातावरण चांगलाच भेटतो आपल्याला.
दादा.
काहीच एक मध्ये बर्फ टाक, होय एक मध्ये बर्फ टाक. आलोय आता आम्ही मस्त vlog बनवून. खूप म्हणजे आजारपणामुळे, माझे मेडिकल इश्यूजमुळे मला खूप दिवस vlog नाही बनवता आले, पण आजपासून आपले vlog डेली येणार आणि तुम्ही असेच बनवून राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका काहीच. आणि इकडे मामा उभा आहे आणि इकडे पप्पा वगैरे वॉशरूमला गेल्यात जरा. असं काही इकडे वातावरण आहे. श्री shani dev का परिचय सुनिये.
गाडीचा
वैज आपला ज्यूस आलाय आता, रस वगैरे पिल्लाय मस्त.
हॅलो.
आपण आता निघूयात. आता समोरच मंदिर आहे 2 किलोमीटरवर, तर तिकडे जाऊन पार्किंग करूयात गाडी मस्त आणि चालत चालत पायी पायी आपण निघूयात, दर्शन करूयात, निघूयात, करूयात. हेच बोलायचं आता मला 17 वेळा.
एकदम सिंपल
ऊस चाललाय गाईज, ऊस. पोहोचलो आम्ही Shani Shingnapur मध्ये.
तरी बैल खिलारी बघायला भेटत नाही घाटी.
इकडे ट्रस्टीची पार्किंग आहे, इकडे पार्किंग करूयात कार का.
बैल किती रट्टे असतात ते.
चला सरळ चल मामा, सरळ. काहीच पोहोचलो आम्ही शनी शिंगणापूरला फायनली.
मेरी भूल.
इकडे मामा पण आहे आपला.
ओम श्री शनेश्वराय नमः.
ओम श्री शैनेश्वराय नमः. चला आता आपण आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी घेऊयात मस्तपैकी.
गाईज आलोय आम्ही आता मंदिरात. हे नवीन केलंय का?
हे सगळं नवीन गेले आता, नवीन गेले आता.
हे पूर्ण उज्जैन सारखं आहे.
लाईट्स ऑटोमॅटिक चालू झाले ना लाईट्स. आता किती वाजले? 7 वाजले असतील ना आता लाईट्स. काय
उज्जैनला.
गाईज, आमचं दर्शन एवढं भारी झालंय ना, तुम्ही विचार नाही करू शकत. आज एवढा जवळून दर्शन झालं, एवढी म्हणजे आज गर्दी पण नाही. आम्ही अशा टायमाला आलोय ना का गर्दीच नाहीये. गाईज आम्ही सगळ्यांनी घेतले प्रसाद. आता कुठे जायचं मामा? घरी निघायचं डायरेक्ट आता,
हा आता घरी ऑन the way.
थांबायचंच नाही कुठं. तर आता निघायचं डायरेक्ट, कुठे थांबायचंच नाही. नाही मार्केट बिर्केट काहीच नको, कशाला. चला डायरेक्टच घरी जाऊ आता, वेळ पण होईल घरी जायला आपल्याला. बघा असा दृश्य आहे इकडे, काय सांगितलं, खूप गर्दी आहे इकडे. मी काय बोलतो, चला इकडूनच एक्झिट आहे आपली. इकडे आलो, इकडे पप्पा गेले आतमध्ये शॉपिंग करायला. आपल्याला आवडत नाही अशी शॉपिंग. <laughs> काय शॉपिंग करायची इकडे, एकसारखं एक सगळे देव असतात शॉपिंग करायला. आता निघूयात डायरेक्ट घरी, कारण येताना आम्हाला 6 तास लागलेले घरी यायला आणि आता जाताना 6 तास पकडून चला. खूप लांब आहे, 320 किलोमीटरची जर्नी आहे. त्यांना समजत नाही बाप्पांना, एवढा लांब आहे तर त्यांनी काहीतरी घेतलं वाटतं तिकडे. असू दे, चला निघूयात आता.
20 रुपये का? एक एक सुट्टे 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 आहेत का ना? दे सुट्टे सुट्टे आहेत ना, दे.
नाही सुट्टे आहेत बघ.
राहुल भाऊ तुझे चला.
गाईज खूप म्हणजे खूप ट्रॅफिक लागले गेले, त्याला 1 तास झाला अजून ट्रॅफिकमध्ये आहोत आम्ही. माहीत नाही किती, असं वाटतं की 2 वाजता घरी पोहोचणारच. काहीच उतरल्यात आम्ही CNG टाकायला, इकडे जवळच होता, ट्रॅफिक मधून निघालोय फायनली. गाईज उतरलो आता हॉटेल स्ट्रॉबेरी. चला.
पैदा करायला कोण तो बाप असतो.
इथे म्हणजे आहे का?
तुम्ही मला
चोर आहे ना तो,
कसा काय
चोरला आता तुम्ही.
कसा येतो ऑनलाईन?
हे काय इथं आलं आपलं डाल तडका.
आता नाही करू शकत.
मावश्या.
आता व्हिडिओ नाही करू शकत.
आहे का? हे काय करतोय ना, ह्यो काय?
नाही नाही.
हे बघा. पनीर चिल्ली आणि आपलं डाल तडका आलेला आहे. दर्शन घेणार आहोत इथूनच बाबांचं. आता निघाले आम्ही शिर्डीवरून समृद्धीला, तर तिकडून लागू पुढे जाऊन. आता आम्ही लागलोय समृद्धी महामार्ग, तर डायरेक्ट आपण घरी गेल्यावरच भेटू. गाईज, आम्ही पोचलो घरी 3:30 वाजता रात्री आणि आल्यानंतर डायरेक्ट झोपूनच गेलो. vlog काय एंड करायला भेटलाच नाही. तर आजचा vlog आपण इथेच एंड करूयात. भेटूयात दुसरा vlog, म्हणजे आत्ताच मला दुसरा vlog चालू करायला लागेल. तर चला, बाय.